चाललंय ते बाहेर कुणाला कळू नये म्हणून शिवबा राजांनी जंगलाच्या बाहेरच्या झाडावर एक पोऱ्या उभा केलेला असायचा. त्याला सांगितलेलं असायचं, कुणी अनोळखी माणूस येताना दिसला की तो नुसता खुनेचा आवाज कर, तुझा खुनेचा आवाज ऐकला की आम्ही तलवारी समशेर लपवून ठेवतो आणि विटी दांडूचा खेळ चालू करतो, म्हणजे कुणाला कळणार नाही आपला आत काय चाललंय ते. त्या दिवशी शिवबा राजांचा खेळ रंगात आला होता. आपल्या सोबत त्यांना तलवारबाजीचं युद्धाचं शिक्षण प्रशिक्षण दिलं जात होतं. त्याचवेळी जंगलाच्या बाहेरच्या झाडावर एक खुनेचं पोरग टेहळणी करत बसलं होतं. त्याच वेळी त्याला दिसलं एक 15-16 वर्षाचं रांगडं पोरग येताना. तसं खुन्याचं पोर थरारलं, नीट निरखून बघितलं, येणारं पोर अनोळखी वाटलं. तसं बसल्या जागेवरून त्यांनी हुबेहूब मोराचा आवाज काढला. मोराचा आवाज म्हणजे खून. शिवबाराजांना कळवायची कुणी अनोळखी येत आहे, सावध राहा. शिवबाराजांनी मोराचा आवाज ऐकला, आपल्या सोबत त्यांना सांगितलं, अरे तलवारी समशेर लपवून ठेवा, विटी दंडूचा खेळ चालू करा, कुणी अनोळखी येत आहे. पोरांनी तलवारी लपवल्या, विटी दंडूचा खेळ चालू झाला. तोपर्यंत जंगलाच्या बाहेरच्या झाडावरच ते खुनेचं पोरग टप्प दिशी खाली पडलं होतं. त्या 15-16 वर्षाच्या रांगड्या पोरापुढे उभा राहिलं होतं आणि त्याला दमात घेऊन विचारत होतं, कोण रे तू? आणि ते 15-16 वर्षाचं रांगडं पोरग सांगत होतं, रामोशाचा बहिर्जी जी. काय काम काढलं सर? काही नाही जी, राजांना भेटायचं होतं. का र? बोलव की राजांना, मग सांगतो. ते खुन्याचं पोर म्हणलं, तू थांबतच, मी राजासनी सांगाव देऊन येतो. खुन्याचं पोरग आत गेलं, राजांना सांगू लागलं, राजा कुणी रामोशाचा बहिर्जी आलाय जी. राजा म्हणले, दे पाठवून आत. बहिर्जी आत आला, राजांपुढे उभा राहिला. राजाने विचारलं, काय काम काढलंस रे? तसं बहिर्जी म्हणाला, राजा आम्हाला बी तुमच्या खेळात घ्या की सामील करून. राजाने विचारलं, काय येतं तुला? सगळं येतं जी. कसला बी आवाज काढतो, कुणाची बी नक्कल करतो. राजा वेषांतर तर असा करतो की तुम्ही बी ओळखायचा नाही. राजांना पटलं, वाटलं माणूस कामाचा, असं असं मग चल ये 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 ये, आत्तापासूनच आमच्या खेळात ये. तसा बहिर्जी घुटमळला, म्हटला, राज उद्यापासून येतो की जी. का र? नाही, बापाला सांगावा दिला असता राज, बापाला सांगून उद्यापासून येतो की जी. राजे म्हणले, ठीक आहे, ये उद्यापासनं. बहिर्जी जायला वळाला, 5-6 पावलं गेला. अचानक काय वाटलं कुणास ठाऊक, बहिर्जी पुन्हा माघार आला. राजांना म्हणाला, राज एक सांगू का जी? राजे म्हणले, बोल. नाही, कुणी अनोळखी माणूस आला तर तुम्हाला कळावं म्हणून तुम्ही झाडावर जो पोऱ्या उभा केलाय त्याला सांगा, ह्या दिवसात मोर वरडत नाही ती. नाही कुणी जाणता माणूस यायचा आणि मोराचा आवाज ऐकायचा. तो विचार करायचा, या दिवसात जर मोर ओरडतच नाही तर आवाज आला कुठून? आयतं गवसून जाल राजा. राजाने माणसं गोळा केली, त्याशी दऱ्याखोऱ्यातली, गिरिकंदरातली, अचूक ज्ञान, सूक्ष्म निरीक्षण असलेली हाच बहिर्जी पुढे राजांचा गुप्तहेर प्रमुख झाला. आज जगाच्या पाठीवर अमेरिकेची गुप्तहेर यंत्रणा रॉ आणि इस्रायलची मोसाद या सर्वोत्तम गुप्तहेर यंत्रणा मानल्या जातात. पैकी इस्रायलची गुप्तहेर यंत्रणा मोसाद सांगते, आम्ही बहिर्जी नाईकांना आणि महाराजांच्या गुप्तहेर खात्याला आमचे आदर्श रानावनात उगवलेल्या पोरांना महाराजांनी आंतरराष्ट्रीय ख्याती प्राप्त करून दिली. त्यांच्यातल्या क्षमता, त्यांच्यातल्या कौशल्याला वाट करून दिली आणि मातीसाठी मरणारी निष्ठावंतांची मांदियाळी उभा राहिली. हे महाराजांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे, सगळ्यात मोठं. अनेकांच्या शौर्याच्या बळावर, पराक्रमाच्या बळावरच सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये स्वराज्य नांदू लागलं. जे झोपले होते ते जागे झाले, जे जागे होते ते उभे झाले, जे उभे होते ते चालते झाले, चालणाऱ्यांच्या खांद्यावर भगवे निशान आले. हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही श्रींची इच्छा दौडू लागली, मोहीम फत्तेच्या इशाऱ्यातली उडू लागली. आणि बघता बघता महाराजांनी राज्याभिषेकाची घोषणा केली. खर तर महाराजांच्या राज्याभिषेकालाही काहींनी विरोध केला, पण तो सारा विरोध मोडीत काढीत महाराजांनी राज्याभिषेकाची घोषणा केली. याच्या कारण आदिलशाही, निजामशाही, मोगल हे छत्रपती शिवाजी महाराजांना एका जहागीरदाराचा बंडखोर मुलगा मानत होते. ते राजा मानायला तयार नव्हते. आदिलशाही, निजामशाही यांच्या अंकित असणारे सरदार महाराजांना राजा मानतच नव्हते. एखाद्या शाह्यांशी तह करार करायचा झाला तर महाराजांना तो करता येत नव्हता. महसुली व्यवस्थेमध्ये नियम कायदे बनवायचे झाले, महाराजांना ते बनवता येत नव्हते. आणि राज्याभिषेकाचं सगळ्यात महत्वाचं कारण, रयतेला स्वतःचे राज्य हवे होते, रयतेला स्वतःचा राजा हवा होता. आणि महाराजांच्या मनी एक प्रश्न होता, कदाचित भविष्यात आपण असू आपण नसू, पण हे राज्य टिकलं पाहिजे. आपण नसताना इथल्या लोकांना आम्ही प्रेरणा दिली पाहिजे की ज्याच्यासाठी इथली लोक लढतील. ती प्रेरणा म्हणजेच राज्याभिषेक. ती प्रेरणा म्हणजे ते 32 मणी रत्न जडित सुवर्ण सिंहासन, राजा शिवाय प्रजा लढत राहील ते या निष्ठेपोटी. आणि म्हणूनच महाराजांनी राज्याभिषेकाची घोषणा केली. पण स्वराज्याची राजधानी महाराजांनी त्यासाठी निवडला दुर्ग दुर्ग दुर्गम दुर्गेश्वर रायगड. पृथ्वीवर दौलताबाद गड चकोट खरा, पण रायगिरीची सर नाही, त्याहून दशगुणी उंच. पावसाळ्यात कडियावर साधे गवत उगवत नाही, ऐसा चकोट, बिकटवाट, वहिवाट नाहीच. मुंगीला शिरता येत नाही आणि परवानगीशिवाय वाऱ्याला बाहेर पडता येत नाही. असा बुलंद आणि बेलाग दुर्ग दुर्ग दुर्गम दुर्गेश्वर रायगड. महाराज मोरोपंतांना म्हणाले, हा रायगड कैलासा इतकाच पवित्र, या गडावर अजून कोणाचे रक्त सांडले नाही, तख्तास जागा हाच करावा. आणि ठरलं, रायगड महाराजांचा राज्याभिषेक या रायगडावर होणार. रायगडाचे 18 कारखाने राज्याभिषेकाच्या तयारीला लागले. सुवर्णकार रामजी तत्व महाराजांसाठी रत्नजडित 32 मणी सुवर्ण सिंहासन बनवू लागला. ते रत्नजडित सिंहासन बनवताना पाहून महाराज मोरोपंतांना म्हणाले, मोरोपंत, स्वराज्याच्या कोशागाराला हा एवढा खर्च पेलवेल? आणि मोरोपंत म्हणाले, महाराज, असे आणखी 10 राज्याभिषेक करण्या इतकं धन स्वराज्याच्या कोशागारात आहे. शून्यातनं उभं राहिलेलं विश्व आज इतकं सामर्थ्यशाली झालं होतं की 10 राज्याभिषेक करायची जिगर बाळगून होतं. महाराजांनी स्वराज्याचं आर्थिक व्यवस्थापन, प्रशासकीय व्यवस्थापन, मुलकी व्यवस्थापन, व्यापार व्यवस्थापन, उद्योग व्यवस्थापन इतक्या उत्तम रीतीनं केलं होतं की महाराजाच्या स्वराज्याचा अर्थसंकल्प कायम शिलकी राहत होता, तुटीत कधीच नव्हता. हे महाराजांच्या स्वराज्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे, सगळ्यात मोठं. खरं तर आज मितीस महाराष्ट्रात 450 किल्ले आहेत, पैकी 360 स्वराज्यात होते, पैकी 110 किल्ले महाराजांनी आपल्या 50 वर्षाच्या आयुष्यात बांधलेत. 50 वर्षात एक घर बांधून होत नाही आम्हाला. महाराजांनी 110 किल्ले बांधलेत. स्वराज्य बळकट करणं हा हेतू होताच, पण त्याहीपेक्षा महत्वाचा हेतू होता या मातीत उगवलेल्या प्रत्येकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. सुतार, लोहार, चांभार, न्हावी, जोशी, गुरव, वाणी, मुलानी, साळी, माळी, धनगर, कोळी, अग्री, भंडारी, ब्राह्मण, मराठे, सारे साऱ्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, खिशात दाम आलं पाहिजे. स्वराज्याची अर्थव्यवस्था बळकट झाली ती या रोजगारातून, या उद्योगातून. आणि त्याहीपेक्षा महाराजांचा हेतू होता, महाराजांनी राज्य निर्माण केलं, पण या राज्याचं नाव त्यांनी शिवराज्य नाही ठेवलं. ठेवलं असतं तरी आम्हाला अभिमानच वाटला असता, पण महाराजांनी या राज्याचं नाव ठेवलं स्वराज्य. स्व स्व म्हणजे माझं, माझं राज्य. या मातीत उगवलेल्या कुणीही या राज्याच्या नावाचा उच्चार करावा. स्वराज्य, माझं राज्य. आणि मग माझं आहे ना, मलाच लढलं पाहिजे, मलाच झगडलं पाहिजे, मलाच झुंजलं पाहिजे, मलाच मेलं पाहिजे. ही उर्मीतल्या प्रत्येकात रुजवली आणि माणसं या स्वराज्यासाठी मग लढायला, झुंजायला, मरायला सिद्ध झाली. मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, आपल्या घरातल्या विजेच्या बल्बला आपण कधी दगड मारतो का? नाही. आणि रस्त्यावरची एक तरी ट्यूब आपण नीट ठेवतो का? का हो? कारण घरातला बल्ब माझा असतो, रस्त्यावरची ट्यूब माझी नसते. जोपर्यंत एखादी गोष्ट माझी होत नाही तोपर्यंत आपण तिच्या रक्षणासाठी उभा राहत नाही. महाराजांनी इथल्या प्रत्येकाला हे स्वराज्य त्याचं स्वराज्य केलं, त्याच्या त्या स्वराज्यासाठी इथला प्रत्येक जण उभा राहिला, लढायला, झुंजायला, मरायला सिद्ध झाला.
रायगड राज्याभिषेकाच्या तयारीत धांदलीत निघाला. देशोदेशाचे निमंत्रित रायगडावर दाखल झाले. इंग्रजी सत्तेचा प्रतिनिधी हेनरी ऑक्झेंडेन, फ्रेंच, गोवेकर, पोर्तुगीज, विजापूरकर, भागानगरकर, सारे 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 महाराजांच्या राज्याभिषेकाला दाखल झाले.